नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग सत्तावीस. सानवीने आरवला ड्रॉप केलं आणि ती तिच्या कामाला निघून गेली. सानवीला गेलेलं पाहताच आरवने कॉल फिरवला. पाच एक मिनिटात एक ब्लॅक मर्सिडीज त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. ड्रायव्हरने कारचा दरवाजा उघडला तसं तो आत बसला. गाडी त्याच्या ऑफिसकडे जायला निघाली. सानवीने पार्किंग एरियात गाडी पार्क केली आणि ती लिफ्टकडे जायला निघाली. इतक्यात पिया तिच्यासमोर येऊन उभी राहिली. पियाला पाहून तिच्या कपाळावर आठी पडली तर सानवीच्या गळ्यात आरवच्या नावाचं मंगळसूत्र पाहून पियाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. साईडला हो पिया, मला उशीर होतोय. सानवीला तिच्याशी वाद घालण्यात बिलकुल इंटरेस्ट नव्हता. उशीर आणि तुला? तुला योग्य वेळी योग्य गोष्ट कशी करायची ते बरोबर कळतं सानवी. गोड बोलून आरवला माझ्यापासून दूर केलंस. पण विसरू नकोस, आरव फक्त माझा आहे, फक्त माझा. पिया ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. कोण आहेस तू? सानवी हाताची घडी घालत तिच्यासमोर उभी राहत म्हणाली. कोण म्हणजे? पियाने न समजून विचारलं. म्हणजे तू आरवची कोण आहेस? त्यांच्यावर हक्क दाखवतेस म्हणून विचारते. सानवी म्हणाली. प्रेम आहे माझं आरववर. गर्लफ्रेंड आहे मी त्याची. पिया ठसक्यात म्हणाली. आणि मी बायको आहे त्याची. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झालंय आमचं. तू त्यांची गर्लफ्रेंड होतीस, पण आता नाहीयेस, समजलं तुला? यापुढे विनाकारण माझ्या मार्गात आडवं यायचं नाही. शेवटचं बजावतेय. सानवी तिला वॉर्न करत म्हणाली. तिने पियाला बाजूला केलं आणि लिफ्टच्या दिशेने निघून गेली. थोड्या वेळात आरव त्याच्या ऑफिसला पोहोचला. ऑफिसच्या बेसमेंटमध्ये डॉक्टर राठोड यांना ठेवण्यात आलं होतं. आरवच्या बुटांचा आवाज कानावर पडताच मिस्टर सेन त्यांच्या चेहऱ्यावर हलकं हसू पसरलं. Good morning boss. Good morning Sen. काय मग डॉक्टर साहेबांचं चहापाणी झालं का? आरवने हसत विचारलं. डॉक्टर साहेब काही खायलाच मागत नाहीत. सारखं आपलं घरी सोडा घरी सोडा. सेन हसत म्हणाला. सोडणार, लवकरच सोडणार. सेन, तू फाईल दाखवली त्यांना? आरव म्हणाला. हो दाखवली, पण काहीच बोलायला तयार नाहीत. सेन गंभीर चेहऱ्याने म्हणाला. हम्म, ठीक आहे. मला वाटतं मी त्यांच्याशी समोरासमोर बसून बोलावं. विशाल. आरव म्हणाला. Yes boss. विशालने डॉक्टर राठोडसमोर आरवला बसण्यासाठी खुर्ची ठेवली तसं आरव त्यावर जाऊन बसला. अहो ऐका ना, प्लीज मला सोडा. मी तुम्हाला माझ्या पेशंटची पर्सनल माहिती नाही येऊ देऊ शकत. ते माझ्या प्रोफेशनच्या विरुद्ध आहे सर. प्लीज मला सोडा. डॉक्टर राठोड काकुळतीला येत म्हणाले. डॉक्टर रिलॅक्स. अहो किती घाबरता. मी काही गुंड मवाली नाहीये. तुम्ही जिच्यावर ट्रीटमेंट केली होती ना तिचा नवरा आहे मी. सानवी गोडबोले. ओळखता ना तुम्ही तिला? आरव शांत स्वरात म्हणाला. ऐका ना सर. डॉक्टर म्हणाला. सेन. Yes boss. Doctor यांना आपल्या भाषेत बोलतं कर. आरव चिडून म्हणाला. प्लीज ऐका ना. डॉक्टर म्हणाले. दोन मिनिट. दोन मिनिटाच्या आत जर तुम्ही तोंड उघडलं नाही ना तर हे तोंड कायमचं बंद करायला मी मागे पुढे पाहणार नाही. मग यमसदनात गेल्यावर डोक्याला हात लावून बसा. सांगितलेलं समजत नाहीये का? मला खरं ऐकायचंय म्हणून. आरव आवाजात जरब आणत म्हणाला तसं डॉक्टर थरथरून त्याच्याकडे पाहू लागला.
अहो पण. सेन, उचल या डॉक्टरला आणि ट्रेनसमोर फेकून दे. आरव रिलॅक्स बसत म्हणाला. नको नको हो, मी सांगतो, पण फक्त तुम्ही थांबा. निदान एवढी तरी विनंती ऐका. डॉ. राठोड म्हणाले. सेन. आरव बोलला. Yes boss. सेनने सगळ्यांना नजरेने इशारा केला तसं सगळे तिथून बाहेर पडले. बोला. आरव म्हणाला. तुम्ही खरंच सानवीचे मिस्टर आहात ना? डॉ. राठोडने डोळे बारीक करत विचारलं. लग्नाचा अल्बम दाखवू? त्याने तिरकसपणे विचारलं. तसं नाही हो. डॉक्टर म्हणाले. फाफटपसारा बंद करायचा आणि मुद्द्याचं बोलायचं. नाहीतर खरंच फेकून देईन ट्रेनसमोर. बोला. आरव त्यांच्यावर ओरडत म्हणाला तसं त्यांनी बोलायला सुरुवात केली. सानवी गोडबोले माझी खूप खास पेशंट होती. खास म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी ती एक चॅलेंजिंग पेशंट होती. तिला माझ्या गोव्यातील एका मित्राने माझ्याकडे पाठवलं होतं. खूप हुशार, निर्भीड, निडर मुलगी होती सानवी. पण माझ्याकडे आली तेव्हा आयुष्यात हरलेली, सुसाईड करायला निघालेली सानवी मी पाहिली. डॉ. राठोड म्हणाले. काय झालं होतं तिच्यासोबत? आरव व्यवस्थित बसत म्हणाला. सानवीला गोव्यात टुरिझमचं काम करायचं होतं. तिला त्यातच तिचा बिझनेस सेट करायचा होता. कॉलेज सुटल्यावर ती ते काम करायची. असं नव्हतं की तिला पैशांची गरज होती म्हणून करायची, तर तिचं स्वप्न होतं म्हणून करायची. त्या दिवशी रात्रीचे अकरा वाजून गेले तरी सानवी घरी आली नाही तसं तिच्या घरच्यांना तिची काळजी वाटली. तिच्या वडिलांनी खूप शोधाशोध केली होती, पण काहीच हाती लागलं नाही. शेवटी त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. डॉ. राठोड दीर्घ श्वास घेत म्हणाले. पुढे? आरव म्हणाला. चार दिवसांनी पोलिसांना ती समुद्राच्या किनारी सापडली. पण तिची अवस्था खूप बिकट होती. तिच्या संपूर्ण शरीरावर जागोजागी जखमा होत्या. ओरबडल्याचे निशाण होते. काही खाल्लं नसल्याने ती अशक्त देखील दिसत होती. डॉ. राठोड म्हणाले. काय झालं तिच्यासोबत? त्याने धडधडत्या हृदयाने विचारलं. ती काही सांगायलाच तयार नव्हती. ती शुद्धीवर आल्यापासून अगदी शांत शांत होती. एकटक नजर लावून बसलेली असायची. ना खायची ना प्यायची. काही विचारलं तरी उत्तर द्यायची नाही. पण रात्री झोपेतून किंचाळत उठायची. तिला पॅनिक अटॅक देखील यायचे. डॉ. राठोड म्हणाले. अहो पण नक्की काय झालं होतं तिच्यासोबत? तिच्यावर जबर. त्याला पुढे बोलवत नव्हतं. तसा प्रयत्न झाला असणार, पण पोरगी धीट निघाली. तिचे मेडिकल रिपोर्ट्स पाहिले मी. तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न तर झाला होता, पण तिने तसं होऊ दिलं नव्हतं. मी जेव्हा तिच्यावर ट्रीटमेंट केली तेव्हा अनकॉन्शियस असताना तिने मला बरंच काही सांगितलं. डॉ. राठोड म्हणाले. काय सांगितलं? त्याने अधीर होत विचारलं. त्या दिवशी नेहमीप्रमाणे ती तिचं काम आवरून घरी येत होती. अचानक तिच्या स्कूटीसमोर ओमनी येऊन थांबली तसं तिने स्कूटी जागेवरच उभी केली. गाडीतून दोन माणसं उतरली नि त्यांनी तिला किडनॅप करून एका शांत ठिकाणी घेऊन गेले. त्या रूममध्ये तिला बांधून ठेवण्यात आलं होतं. पुढे? आरव म्हणाला. तिला खूप टॉर्चर करण्यात आलं. डॉक्टर बोलत होते. पण हे सगळं कशासाठी आणि कुणी केलं? आरव म्हणाला.
काही कल्पना नाही सर. गुन्हेगार पोलिसांच्या हातात सापडले नाहीत. मी तिच्यासोबत जेवढी सेशन केली त्यावरून इतकंच सांगेल की तिला खूप भयंकर पद्धतीने टॉर्चर केलं होतं. शरीरावर सिगारेटने भाजल्याचे निशाण होते. अजून कसले तरी चट्टे पण होते. तिला शॉकदेखील दिला गेला असणार. अंगावर, पाठीवर मारल्याचे वळ होते. तिचं डोकं बऱ्याचदा आपटलं गेलं असणार. तिला जेव्हा ॲडमिट केलं तेव्हा या सगळ्यातून शारीरिकदृष्ट्या बरं व्हायला तिला दोन महिने तरी गेले असणार. तिच्या गळ्यावर देखील पट्टा बांधल्यासारखे निशाण होते. तुम्ही जर नीट पाहिलं तर समजेल की तिच्या डोक्यात मार लागल्यामुळे छोटा खड्डा पडल्यासारखं झालंय. अगदी दयनीय अवस्था होती तिची. ते चार दिवस तिला असंच मारलं गेलं असणार. कदाचित अजूनदेखील काही घडलं असेल पण ते तिने सांगितलं नाही. हे सगळं तिने सेशनदरम्यान सांगितलं. शुद्धीवर आल्यावर मात्र काहीच बोलत नव्हती ती. उलट तिचं विचारायची की मला कसं लागलं वगैरे. मेंदूला मार लागून कदाचित असं झालं असावं. किंवा मानसिक आघात झाल्यामुळे देखील असेल. मानसिकरित्याही खूप टॉर्चर केलं गेलं असणार तिला. पण एवढं असूनही ती त्यांच्याशी लढली असणार. तिने तिचं शील भ्रष्ट होऊ दिलं नाही. कदाचित या एकाच गोष्टीसाठी ते तिला त्रास देत असणार. माझ्या अभ्यासानुसार ती व्यक्ती नक्कीच सायकिक असणार. डॉ. राठोड म्हणाले. सायकिक? माय फूट. तो जो कुणी आहे त्याची अशी अवस्था करेल ना की मरणाची भीक मागितली तरी मरण देणार नाही त्याला. सानवीला चार दिवस ठेवलं ना त्याने? मी उरलेलं अख्खं आयुष्य त्याला रडत ओरडत मरत जगायला लावीन. आरवच्या डोळ्यात राग उतरला होता. त्याच्या अंगाची लाही लाही होत होती. कधी एकदा ती व्यक्ती भेटते आणि तो त्याची वाट लावतोय असं त्याला झालं होतं. तो डॉ. राठोडसोबत बोलत असताना त्याचा मोबाईल वाजला. सानवीचा कॉल होता. त्याने डॉ. राठोडच्या तोंडावर रुमाल बांधला आणि कॉल रिसीव्ह केला. सानवी. त्याने अगदी हळुवारपणे तिला साद घातली. आरव, तुम्ही ऑफिसला कधी येताय? तिचा अधीर स्वर. थोड्या वेळात येतो शोना. काम आवरत आलंय. काय झालं, तुझा आवाज असा का वाटतोय? काही झालंय का? त्याने अंदाज घेत विचारलं. नाही, काही झालं नाहीये. मी एकदम ओके आहे. तुम्ही सांगितलं तसं रिलॅक्स राहिले. बिलकुल रिॲक्ट नाही झाले. म्हणजे ओव्हर रिॲक्ट नाही झाले. ती सांगू लागली. गुड. मला माहितीये तुला कुठे कसं वागायचं, कुणाशी कसं वागायचं हे व्यवस्थित माहितीये. I trust you Shona. बरं मी थोड्या वेळात निघतोय. आज आपण लंच सोबतच करू. तो म्हणाला. हो चालेल. तुम्ही या, मी तुमची वाट पाहते. ती म्हणाली. येस शोना. आरवने कॉल कट केला. कॉलवर सानवी थोडी हायपर झाल्यासारखी वाटत होती. म्हणजेच पिया आणि ती समोरासमोर आल्याच असणार. आरवने डॉ. राठोड यांच्या तोंडावरची पट्टी काढली. डॉ. राठोड यांच्या चेहऱ्यावरून समजत होतं की ते खरं बोलतायत. सानवीची ट्रीटमेंट पूर्ण झाली का? त्याने शांत स्वरात विचारलं. नाही सर, नाही झाली. तिच्या वडिलांनी मला ट्रीटमेंट पूर्ण करूच दिली नाही. तिच्या वडिलांची इच्छा नव्हती की तिला जुनं काही आठवावं. पण सर, तिची ट्रीटमेंट पूर्ण होणं गरजेचं होतं. तिच्या मनात बरंच काही होतं सर. घडलेली घटना तिला नीट आठवत नसली तरी ती रात्री झोपेत ओरडून उठायची.
ती कायम रेस्टलेसच असायची. एकदा सहज तिची आणि माझी तिच्या कॉलेजला भेट झाली. मी गेस्ट लेक्चरर म्हणून गेलो होतो. तेव्हाची सानवी पाहून मलाच शॉक बसला. ती परत कोशात गेली होती. नंतर मी तिची माहिती काढली तर मलाच शॉक बसला. अगदी भावनाहीन झाली होती सानवी. एकटी एकटी राहायला लागलेली. यंत्रवत वागत होती. तिच्या मनातलं कुणाला सांगायची नाही. मी तिच्या बाबांना स्वतः भेटून त्यांना विनंती केली होती की आपण ट्रीटमेंट पूर्ण करू. मी एक रुपयाही न घेता ट्रीटमेंट करायला तयार होतो. पण नाही ऐकले ते. ती आता व्यवस्थित आहे असं म्हणत होते. पण मी डॉक्टर आहे. पेशंट बरा झालाय की नाही हे मला कळणार नाही का सर? डॉ. राठोड पोटतिडकीने म्हणाले. सी डॉक्टर राठोड, मला सानवीबद्दल सगळं काही माहिती आहे हे तिच्या बाबांना कळता कामा नये. मी खूप शांतपणे तुमच्याशी बोलतोय. मला तुम्हाला त्रास द्यायचा नाहीये. पण मला सानवीची ट्रीटमेंट पुन्हा सुरू करायची आहे. तो म्हणाला. पण ती तयार होईल? डॉक्टर म्हणाले. I know ती तयार होणार नाही. पण यावर माझ्याकडे एक सोल्युशन आहे. तुम्ही फक्त माझी साथ द्या. तुमची जी काही फीज आहे त्याच्या दुप्पट फीज मी तुम्हाला पे करायला तयार आहे. फक्त मला काही करून सानवी बरी झालेली हवीय. आरव म्हणाला. मी समजू शकतो सर. मला फीजची काळजी नाहीये. तुम्ही जर मनापासून तिच्यासाठी हे सगळं करत असाल तर मीच तुमचा ऋणी राहीन. एका चांगल्या मुलीचं आयुष्य खराब झालंय. तिला एका हेल्दी वातावरणाची गरज आहे. तिला मोकळ्या हवेत फिरण्याची गरज आहे. तिची आवडनिवड जपण्याची गरज आहे. डॉक्टर म्हणाले. I can understand Doctor Rathod. लवकरच आपण भेटू. आरव म्हणाला. पण हे असं नको हो सर. डॉ. राठोड भीत म्हणाले तसं आरवला हसू आलं. तुम्ही मला व्यवस्थित कोऑपरेट केलं तर मी असलं काही करणार नाही. पण मला दगा दिला तर सोडणार नाही हे लक्षात ठेवा. आपल्या भेटीबद्दल कुणालाही कळणार नाही याची खबरदारी घ्या. माझ्याशी चालाखी केली तर परिणामांना तयार राहा. आरव त्यांना धमकीवजा समजवत म्हणाला तसं त्यांनी हो मध्ये मान डोलावली. सेन. आरवने त्यांना हाक मारली. Yes boss. Sen आत निघून आला. डॉक्टरांना विथ रिस्पेक्ट त्यांच्या घरी सोडून ये. आपली माणसं त्यांच्या पाळतीवर असू देत. आरवने इशारा केला तसं सेनने डॉ. राठोड यांना सोडलं. त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना घरी पाठवायची सोय केली. आरव मात्र एकटाच बराच वेळ तिथे बसून होता. सानवीने चार दिवसात काय काय सहन केलं असणार हे इमॅजिन करून त्याच्या अंगावर काटा आला. जरी तिच्यासोबत काही झालं असतं तरी तो तिला एकटं सोडणार नव्हता. पण त्याला तिच्या बाबांचा मात्र राग आला होता. कारण त्यांच्या जागी जर दुसरं कुणी असतं तर आज सानवी कायमसाठी तिच्या माहेरी असती. काही करून त्या व्यक्तीला शोधायला हवे होतं आणि आरव त्या व्यक्तीला नक्कीच शोधणार होता. डॉ. राठोडला पाठवून दिल्यावर आरव त्याच्या प्रायव्हेट केबिनमध्ये निघून आला. त्याने सेनला केबिनमध्ये बोलावून घेतलं. सेन, आपण भरलेलं नवीन टेंडर कधी ओपन होतंय? आरव म्हणाला. परवा होतंय बॉस. सेन म्हणाला. टेंडर आपल्यालाच मिळायला हवे सेन. तू जरा माहिती काढ. जी सेटिंग लावायची ती लाव. आरव म्हणाला. हो बॉस, मी लक्ष ठेवून आहेच. बॉस, पण मला असं वाटतं तुम्ही आता सगळ्यांसमोर यायला हवे. नेक्स्ट मंथ बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची मीटिंग आहे.
त्यांचंही हेच मत आहे की तुम्ही मीडियासमोर यावं. आजपर्यंत लोकांनी एडी हे नाव फक्त ऐकलंय सर, पण तुम्हाला कुणी पाहिलं नाहीये. आता ती वेळ आलीय. सेन गंभीर स्वरात म्हणाले. सेन रिलॅक्स, एवढं सिरियस होण्याची गरज नाहीये. आरव म्हणाला. I know boss. पण काही जुने रायव्हल्स आपल्याला नेस्तनाबूत करायला टपले आहेत. त्यांना दणका द्यायची वेळ आलीय. सेन म्हणाला. शुअर, नेक्स्ट मंथमध्ये आपण डिक्लेअर करू, don't worry. Aarav हलकं हसत म्हणाला. मला निघायला हवं. आरवने समोरील फाईल्सवर साईन केल्या आणि तो त्याच्या जुन्या ऑफिसला जायला निघाला. अजित दानवे असल्यापासून सेन या ऑफिसमध्ये काम करत होते. त्यामुळे आरवला तेव्हापासून ओळखत होते. तो निर्भीड होता. त्याच्या कामात परफेक्ट होता. जशास तसा हा त्याचा नियम होता. तो स्वतःचे रूल्स स्वतः बनवायचा. बऱ्याचदा तो इतका रिलॅक्स असायचा की समोरच्याला त्याच्या कृतीचा अंदाज यायचा नाही. तो कधीच सडनली रिॲक्ट व्हायचा नाही. मिस्टर दानवे यांना त्याची पर्सनॅलिटी, त्याचं वागणं फार आवडायचं. एका अनोळखी यंग मुलाला कंपनीच्या टॉपमोस्ट पोझिशनवर बसवणं साधी गोष्ट नव्हती. पण आरवने खूप कमी वेळा स्वतःला प्रूव्ह देखील केलं होतं. जसं दानवे यांच्यासोबत काम करायला सेनना आवडायचं तसंच आरवसोबत काम करायला देखील आवडायचं. आरव जवळजवळ लंच टाईमपर्यंत ऑफिसला पोहोचला. आल्या आल्या त्याने अंशची भेट घेतली आणि तो सानवीला भेटायला तिच्या केबिनमध्ये गेला. लंच टाईम झाला तरी आरव आला नाही म्हणून ती अस्वस्थ होती. इतक्यात तिच्या केबिन डोअरवर नॉक झालं. येस. ती म्हणाली. May I come in? त्याने दरवाजा पुश करत विचारलं. आरव, या ना. त्याला पाहून तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तो आत येऊन तिच्या शेजारी बसला. त्याने तिच्यासमोर एक छोटा बॉक्स ठेवला. हे काय? तिने हसत विचारलं. तुझं फेवरेट स्वीट आणलंय. आज ऑफिसचा पहिला दिवस आहे सो. तो डोळे मिचकवत म्हणाला. Thank you. तिने बॉक्स ओपन करत म्हटलं. गुलाबजामुन पाहून तिच्या तोंडाला पाणी सुटलं. तिने अलगद एक गुलाबजामुन उचलून तोंडात टाकला. कसा आहे? तो म्हणाला. एकदम टेस्टी. तुम्ही घ्या ना. ती म्हणाली. नाही, आजकाल मला एकच स्वीट आवडतं. आरव म्हणाला. कुठलं? आपण ते मागवूया का मग? ती गुलाबजामुन तोंडात पकडत म्हणाली. आरव भान हरपून तिच्या कृतीकडे पाहत होता. बोलवायला कशाला हवे, इथं ऑलरेडी आहे. तो अलगद तिचे ओठ पुसत म्हणाला. इथे? इथे तर फक्त गुलाबजामुन आहेत. टिफिनमध्ये तर आपण स्वीट आणलंच नाहीये. ती साधेपणाने म्हणाली. पण मला तर हे स्वीट पाहिजे. त्याने अलगद तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हटलं. काहीही काय? तिने लाजून मान खाली घातली. आरव तिच्याकडे एकटक पाहत होता. त्याच्या डोक्यात डॉ. राठोड यांचं बोलणं फिरत होतं. सानवीने खूप काही सहन केलं होतं. रादर ती आजही सहन करत होती. पण त्याची कुणाला खबर नव्हती. काय झालं, असं का पाहताय? त्याला स्वतःकडे एकटक पाहताना पाहून तिने विचारलं. माझं स्वीट पाहतोय. कधी एकदा मला माझं स्वीट खायला मिळणार असं झालंय. तो भोळा चेहरा करत म्हणाला.
आरव, आपण ऑफिसमध्ये आहोत. ती त्याला दटावत म्हणाली. ऑफिसमध्ये असल्यावर स्वीट खायचं नाही असं कुणी सांगितलं का? तू नाही का तुझे फेवरेट स्वीट खातेस? मी कुठे अडवलंय तुला? तू तर मला खाऊही देत नाहीयेस. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला जवळ घेत म्हटलं. कारण आपण ऑफिसमध्ये आहोत. ती म्हणाली. तू मला मुद्दामहून छळते हां? घरी गेल्यावर तुला याची पनिशमेंट मिळणार. तो अलगद तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला तसं ती इकडेतिकडे पाहू लागली. दोघांनी बोलत बोलत लंच संपवलं आणि आरव त्याच्या कामाला निघून गेला. आरव आल्याने सानवी मात्र खूप खुश होती. तिचा मूड बऱ्यापैकी फ्रेश झाला होता. फ्रेश माइंडने ती कामाला लागली. संध्याकाळी आरव आणि अंश कॅन्टीनला कॉफी पीत बसले होते. आरव त्याच्या विचारात हरवला होता. सानवीबद्दल समजल्यापासून त्याला तिची काळजीही वाटत होती आणि तिच्या बाबांचा रागही येत होता. आरव. अंशने त्याला हाक मारली. हां. तो भानावर येत म्हणाला. लक्ष कुठंय तुझं? राजच्या लग्नाचं काय करायचं? त्या फ्लॅटचं देखील फिक्स करायचं आहे. लोन अजून अप्रूव्ह झालं नाहीये. अंश काळजीने म्हणाला. ते होऊन जाईल, तू त्याची काळजी करू नकोस. आरव म्हणाला. असं कसं करू नको? सध्याच्या पगारात त्याचं भागायला हवं ना? त्यात लग्नाचा खर्च. अंश म्हणाला. अंश. आरव. राज पटकन त्यांच्याकडे आला. त्याच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. आरव, मला एडी इंडस्ट्रीकडून जॉबसाठी कॉल आलाय. पॅकेजही चांगलं ऑफर केलंय. राज खुशीत म्हणाला. गुड, काँग्रॅच्युलेशन्स. आरव गालातल्या गालात हसत म्हणाला. सही काम झालं तुझं. आता तरी टेन्शन नको घेऊस. आपण तुझ्या फ्लॅटचं फिक्स करू आणि लग्नाच्या तयारीला लागू. अंश म्हणाला तसं राजने हो मध्ये मान डोलावली. Hi guys. पियाचा आवाज त्याच्या कानावर पडला. तिला पाहून राजच्या चेहऱ्यावरचं हसूच गायब झालं. आरव, आज संध्याकाळी भेटू. राज म्हणाला. त्याने अंश आणि आरवचा निरोप घेतला आणि त्याच्या कामाला निघून गेला. आरव, थोड्या वेळात माझी मीटिंग आहे. थोडं काम बाकी आहे, निघतो मी. अंशही तिथून निघून गेला. बरं झालं हे दोघे गेले. आरव बेबी, मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. पिया त्याच्याजवळ सरकत म्हणाली. मला पण काम आहे. आरव तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला. आरव बेबी, लिसन ना, I really love you Aarav. आपण ती कंडिशन वगैरे विसरून जाऊ. तू त्या सानवीला डिवोर्स दे, आपण लगेच लग्न करू. I really love you darling. Piya आरवच्या गळ्यात हात गुंफत म्हणाली. सानवी केबिनमधून त्यांच्याकडे पाहत होती. पियाला आरवच्या इतक्या जवळ पाहून तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ती स्वतःच्या रागावर कंट्रोल करत समोर पाहू लागली. लग्न माय फूट. आरवने रागात पियाचा हात झटकला. माझं सानवीसोबत ऑलरेडी लग्न झालंय पिया. त्यामुळे यापुढे लग्नाचा विषय जरी काढलास तरी माझ्याइतकं वाईट कुणी नसेल लक्षात ठेवायचं. हे प्रेमाचं नाटक आहे ते माझ्यासमोर नाही करायचं. तो चिडत म्हणाला. आरव, I know तू रागावलाय माझ्यावर. पिया त्याच्या गालावर किस करत म्हणाली. तिची ती कृती पाहून सानवीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने रागात केबिनचा दरवाजा उघडला आणि बाहेर पडली.
पिया, बिहेव. तो तिच्यावर ओरडत म्हणाला. याआधीही मी तुला किस केलंय आरव. तू फक्त माझा आहेस. पिया ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. काय म्हणालीस? मागून सानवीचा आवाज आला. सानवीला पाहून पियाने तिला इग्नोर मारलं आणि तिने तिचा मोर्चा आरवकडे वळवला. आरव बेबी, तू फक्त. पिया पुढे बोलणार इतक्यात सानवीने तिचा हात धरून तिला मागे वळवलं आणि सणकण तिच्या कानाखाली मारली. परत जर असं बोललीस ना तर जीभ हासडून हातात देईन. तुला मी सकाळी समजावलं होतं आरवपासून दूर राहायचं. तुला एकदा बोललेलं समजत नाही का? नसेल तर मी आहे ना समजवायला. आज एक गाल रंगलाय, उद्या दुसरा रंगवायला मागेपुढे पाहणार नाही मी. लांब राहायचं हां आरवपासून. सानवी पियाला बजावत म्हणाली. तिने आरववर जळजळीत कटाक्ष टाकला आणि ताडताड पावलं टाकत तिच्या केबिनमध्ये निघून गेली. शहाणी असलीस तर माझ्यापासून लांब राहा. आरव तिला वॉर्न करत म्हणाला आणि आत निघून गेला. मी तुला सोडणार नाही सानवी. या कानाखालीचा बदला मी नक्की घेईन. पिया गाल चोळत म्हणाली. सगळ्यांसमोर सानवीने तिचा जो अपमान केला तो तिला बिलकुल आवडला नव्हता. सानवी धुसफुसत तिच्या चेअरवर येऊन बसली. काय गरज होती त्या मूर्ख मुलीसोबत बोलायची? सांगता येत नाही का तिला माझं लग्न झालंय म्हणून? सानवी, तू पाहिलं ना आरवने तिचा हात कसा झिडकारला ते? पण तिने त्यांच्या गालाला किस केलाच कसा? त्यांना तिला अडवायला काय झालं होतं? अगं त्याला थोडीच माहीत होतं ती त्याला किस करणार आहे ते. काही असलं तरी मी त्यांची बायको आहे. मला किती त्रास झाला या सगळ्याचा. मी रागवेल त्यांच्यावर. त्यांना किस करणं माझाच हक्क आहे. ती स्वतःशीच बोलत होती. इतक्यात तिचा फोन खणाणला. तिने रागारागात कॉल रिसीव्ह केला. बोला. सानवी ऐक ना, मी तिला हे समजावत होतो की आता माझं लग्न झालंय मी. आरव म्हणाला. तुम्ही तिला काय समजवत होतात काय नाही याच्याशी मला घेणंदेणं नाहीये. एक गोष्ट तुम्ही पण लक्षात ठेवा. तुम्ही फक्त माझे आहात. मी चिडेल तरी माझेच, मी रागवेल तरी माझेच, मी प्रेम केलं तरी माझेच, नाही केलं तरी माझेच आहात. तुमच्यावर फक्त माझा अधिकार आहे आरव. परत जर तिने तुम्हाला हात लावला ना तर हात तोडून टाकीन मी तिचा. आधी जाऊन चेहरा धुवून घ्या. तिने तुमच्या गालाला स्पर्श केलेला मला आवडलेलं नाही. ठेवते फोन. सानवीने रागात कॉल कट केला. आरव मात्र सुन्न होऊन तसाच उभा होता. हळूहळू त्याच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. हेच हेच तर हवं होतं त्याला. तर आता हळूहळू सानवी देखील आरवच्या प्रेमात पडत आहे. आणि दोघेही एकमेकांना समजून घेत आहेत. त्यांच्या प्रेमाला जपत आहेत. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.